गंगा घाट तिकडे आहे पूर्ण, जिकडे आम्ही आंघोळ केलं होतं. आता हे अस्सी घाटला जाऊन आलो आम्ही. पूर्ण घाट असं चलत चलत गेलं की प्रत्येक तुम्हाला असं चलत चलत गेलं की वेगळे वेगळे घाट तुम्हाला दिसणार आहे यामध्ये. फक्त घाटाचे नाव एकच घाट आहे पूर्ण ऑल ओव्हर. हे चला, वाटतं लिटरली वर्षातून एकदा तर जायला पाहिजे. आपण नेमकं जात नाही घरामध्ये ह्याच्यामध्ये, पण खरंच जायला पाहिजे. एक आता इकडे बघा प्रभू घाट आलं, तुम्हाला दाखवते. चलता चलताच किती घाट आलेले आहे यामध्ये. चला मला ते सोडून पळाले, आता पटपट पुढे गेले. मी व्हिडिओ काढत राहील इकडे, मी पण पळते आता. आता अजून आम्हाला तिकीट मिळालेलं नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येत आहे. उद्याची तिकीट आहे तशी. तर अजून आम्ही ना काशीचं जे शमशान, काशीचं शमशान घाट आहे तिकडे पण जाणार आहे. आणि इकडे कालभैरव आहे, तिकडेही जायला हवं. कालभैरव म्हणजे आपल्याला माहिती आहे काळांचे काळ.
चला सर्व तिकडे घाटच घाट फिरणं आहे. आता आम्हाला अजून तिकीट मिळालं नाही म्हणून आम्ही इकडे घाटामध्ये फिरत आहे. काशी मनसोक्त फिरून घेतलं, खूप छान वाटलं मला लिटरली. म्हणजे एक आता आयुष्यामध्ये असं वाटलं की नाही काहीतरी पाहिलेलं आहे जे आयुष्याच्या शेवटपर्यंत ते आठवणीमध्ये राहणार आहे. कारण हां, काशीमध्ये आपण आता तुम्ही गेलो जाऊन म्हणजे आम्ही जाऊन आलेले आहे, तुम्ही नंतर जाणार, कधीही लाईफटाईममध्ये कधीही जाऊ, पण काशीला महाकुंभमध्ये जी रौनक होती ना ती रौनक कधीच येणार नाही, आता कधीच नाही येणार ही. आणि मी मला म्हणजे खूप लकीच म्हणा, मी स्वतःला लकीच म्हणते की हा दृश्य मला पाहायला मिळालं. कारण एरवी आपण जर गेलं तर एवढी पब्लिक नसते ॲक्च्युली, आणि लोकं आहेत म्हणून तो दृश्य बघायला अजून चांगलं वाटतं आपल्याला. आता जिकडे आहे मंदिर आहे, खूप मोठा मंदिर आहे किंवा काहीही असं खूप फेमस आहे, खूप चांगलं आहे, पण तिकडे लोकच जर नसतील तर ते बघण्यामध्ये तेवढी मजा नाही येणार. आता हे महानिर्वाण घाट आहे, मुन्शी घाट आहे, हनुमान घाट आहे, म्हणजे सलग घाट असे चौऱ्याऐंशी पूर्ण घाट आहे आणि तो लगतच आहे. म्हणजे असं चलत चलतच आता किती घाट मी तुम्हाला दाखवलेला आहे इकडे.
पण तो बघून जो असं असतं ना, नाही खरंच मी आणि मी तसं काय जास्त आम्ही काय जास्त असं फिरायला वगैरे जात नाही. हा फर्स्ट टाईम होतं की जे मी एवढे लांब आलेली आहे आउट ऑफ महाराष्ट्र. आणि त्यानंतर <clears throat> त्यामुळे मला कदाचित हा छान वाटत असेल, खूप टची मोमेंट असं मला वाटत असेल. पण लिटरली मला खूप म्हणजे आयुष्यभर, आयुष्याच्या शेवटपर्यंत, मरेपर्यंत मला हे आठवण राहतील असं काही क्षण माझ्या लाईफमध्ये होते. म्हणजे खूप मला छान वाटलं. एक जे ऑलरेडी हां मी देवाची भक्ती करतेच, पण ह्या सगळ्या गोष्टी बघून अजून म्हणजे जो नास्तिक आहे ना तो सुद्धा, त्यालासुद्धा देवावर भरोसा, विश्वास होणार, भरोसा पटणार, तो सुद्धा मार्गी लागणार आहे. एवढं सुंदर असं वाराणसी आहे लिटरली. कारण वाराणसी म्हणजे कारण काशी गल्लोगल्ली जिकडे असतात ना तिकडे महादेवाचे पिंड आहेत, तिकडे साधू संत हे जे भक्ती वगैरे असतं ना ते असं बघून ना एखादे नास्तिक व्यक्ती आहे तर तो पण बघणं म्हणजे भक्ती त्याच्यामध्ये पण येऊन जाईल. तर नागासाधू आम्ही प्रयागमध्ये गेलो होतो, तर तिकडे नागासाधू तुम्ही ऑलरेडी आतापर्यंत खूप व्हिडिओ पाहिले असतील नागासाधूंचे. पण प्रयागमध्ये गेल्यावर आम्हाला वाटलं अरे मिस झालं आमच्याकडून, कारण जोपर्यंत आम्ही गेलो होतो एकोणीस तारखेला आमचं स्नान झालं होतं त्या दिवशी, त्या तेव्हापर्यंत तर एकही नागासाधू तिकडे नव्हते, आम्हाला दिसण्यात आले नव्हते. पण मग आम्हाला असं वाटलं की निघून गेले. पण हां, हे बघा आता हे नागासाधू आहेत, ह्यांचं बी तुम्ही व्हिडिओ पाहिलं असेल. हे फक्त ह्यांचा हात वरच राहतो, नेहमी त्यांचा हात वरच राहतो आणि त्यांचे जे नखं आहे ते पण फोल्ड झालेले होते आणि ते मी पाहिलेलं आहे त्यामध्ये. आणि हेच ते साधू होते. तर असं आम्ही चलत गेलो चलत गेलो, मस्त भटकत राहिलो, डुबकी मारायची, पातळ कपडे होते आमचे तर लगेच अंगावरच वाळून घ्यायचे, आम्ही चेंजही केलेलं नाही आहे. आणि मी दोनच जोड घेऊन घेतले होते. आता मी असंच चलत चलत तिकडे बघा लेडी नागासाधू पण आहे तिकडे, लेडी साधू पण आहेत. हे सगळ्यांचे असं मंडप बांधून इकडे परत पिंडदान वगैरे क्रियाविधी चालू आहे, पिंडदान विधी चालू आहे इकडे. म्हणजे खरंच वाराणसी एक शब्द असं आलं की आता डोळ्यासमोर असं वाटतं घाट, बोट, पूजा पाठ, साधू संत, एक धार्मिक फिलिंग येत असते. आता बघा इतकी किती जण आहेत, सगळ्यांच्या सोबत पिंडदान चालू आहे. आमचं तर एकट्यांचं गेला होता, पण इकडे किती सोबत एकदाच सगळ्यांचं पिंडदान करायची व्यवस्था तिकडे चालू गेली आहे. तर सगळीकडे खूप छान असे पूजा पाठ, माळ, रुद्राक्ष, जे वेगळे वेगळे प्रकारचे माळी वगैरे आहेत ते सगळ्या म्हणजे जे आहेत खूप छान असं वाटायचं. लिटरली बघून असं अजूनही माझ्या डोळ्यामध्ये तो दृश्य येत असतो की खरंच काय रौनक होतो. आणि खरंच गर्दी असते, म्हणजे एखाद्या वेळेस त्याची महत्त्व असते, तो मुहूर्त ज्याला म्हणलं जातो, जो तिथी म्हणलं जातं, म्हणून लोक तिकडे जात असतात. त्याची जे आपण फळश्रुती जे म्हणलं असतं म्हण म्हणू शकतो आपण, खूप महत्त्व असतं त्याचा. त्यामुळे अशी रौनक परत वाराणसीला कधीच येणार नाही, काशीला म्हणा किंवा प्रयागला म्हणा. आता इकडे एक साधू बाबा घेतले बसले होते, मग कोणी येत होतं तर त्यांना रुद्राक्ष त्यांच्या कपाळावर लावून सापच्या मग तो आपल्या पूजा घरामध्ये ठेवायचा किंवा तो वापरायचा म्हणे, तो खूप शुभ मानला जातं. आता इकडे जण होते काही जण गळ्यामध्ये तो साप घालून मग त्याचे फोटो काढायचा. हा त्याचे दात काढले गेलेले आहेत तर तरी पण तो साप आहे. मी तर कधीच नाही केले. आणि हा व्ह्यू बघा ना, एखादं राजमहल असं लुक येतं येतं ह्याचा आणि बघून असं किती सुंदर वाटत आहे. एकदम एकदम राज जसं पॅलेस म्हणलं जातात ना, एवढं सुंदर, एवढी पब्लिक, देवधर्म नाही बोलू शकत मी, सांगू नाही शकत माझी फिलिंग खूप छान. आणि देवाने मला बोलून घेतलं, यापेक्षा मला अजूनही मला त्या गोष्टीचं वाटतं. आता इकडे आहे दरभंगा घाट, म्हणजे असे घाट जे आहेत ना, आणि हे आहे संतोष भैया, म्हणजे हे यू पी साईडचेच आहे, त्यांना माहिती आहे मुंशी घाट, म्हणून आम्ही त्यांना घेऊन आलो होतो. ते भाऊजीचे फ्रेंड आहे, ॲक्च्युली क्लोज फ्रेंड. हे बघा किती गर्दी लागलेली आहे. आत्तासुद्धा स्नान चालूच होते अजून, कारण सव्वीसपर्यंत शेवटची डेट होती म्हणून अजून येणारे येतच होते तिकडे. आणि खरंच तीन चार दिवस राहण्यात आलं, खूप छान ब फिरलं तिकडे, मन भरून फिरलं घाट वगैरे. तर रोज घाटेला यायचे आम्ही आणि तिकडे एकदाही आम्ही घरी आंघोळ नाही केलेलं. हा शेवटच्या दिवशी मग त्या दिवशी केलं, कारण त्या दिवशी ताईला बरं वाटत नव्हतं म्हणून मग आम्ही घाटला न जाता तिकडे जिकडे आम्ही राहत होतो तिकडेच त्या दिवशी आंघोळ केली. अदरवाईज तीन वेळा तीनदा रोज तीन दिवस आम्ही येऊन घाट्यावरती आंघोळ केलं. आता इकडे एवढी लाईन लागलेली आहे, सहा प्रकारची लाईन लागली होती असं आम्हाला कळविण्यात आलं. तर म्हणजे काशी विश्वनाथला काशी विश्वनाथच्या दर्शनासाठी तर ती सहावी जी लाईन होती, एक दोन लाईन तर इकडे घाटेवरूनच होते, पूर्ण घाट कॅप्चर केला होता त्यांनी. आता भूक लागली आहे म्हणून पोटपूजासाठी काही काही घेत आहेत.
नहीं नहीं, मैं एडिट कर दूंगी, एडिट कर दूंगी. हाँ बोलिए. देखिए ये है हमारे गाइड, इनका नाम है संतोष, आगे संतोष सिंग जी है. हे इकडचे ते ऍक्च्युली, म्हणून त्यांना जास्त माहिती आहे. आता ते सांगतील आपल्याला. बोला काय आहे? हा जो ब्रिज आहे ना,
त्यांचं नाव संतोष सिंग आहे. ते सांगत होते की असं असं. मग मी त्यांना जेव्हा कॅमेऱ्यासमोर बोलायला सांगितलं तर त्यांना खूप भीती वाटत होती, त्यांना लाज वाटत होती. मग ते म्हणायचे की नाही माझं व्हॉइस चांगली नाही. आता बघा इकडे सगळे बॅग वगैरे ठेवायची व्यवस्था आहे, कारण हा घाटेवरून काशी विश्वनाथच्या दर्शनासाठी इकडून लाईन लागलेली आहे. आता आम्ही फायनली आलेला आहे मणिकर्णिका. हा तो जो ब्रिज होता ना, तो मला सांगायचा राहिला की तो ब्रिज तिकडे आपले जे प्राईम मिनिस्टर असतात, प्रेसिडेंट असतात, ते सगळे गंगा स्नान करण्यासाठी त्या ब्रिजवरून येत असतात. ते स्पेशली ब्रिज त्यांच्यासाठीच आहे. जे सेलिब्रिटी असतात, प्राईम मिनिस्टर असतात, त्यांच्यासाठी तो गंगा स्नान करण्यासाठी ते स्पेशली त्यांच्यासाठी ब्रिज आहे. तर त्या ब्रिजवरून येतात, ते गंगा स्नान करतात आणि जातात. आता इकडे मणिकर्णिका घाट, सगळ्यांचा फेवरेट, सगळ्यांची फेवरेट जागा, शेवट शेवटचा सगळ्यांचा शेवटची जागा मणिकर्णिका घाट. आपण आता कुठे जर मृतदेह जात असेल तर आपण शिवाशिवी करत नाही, पण इकडे सगळं एकत्र आहे. एवढं पवित्र हा शमशान घाट सुद्धा एवढं पवित्र घाट आहे. म्हणजे काशीमधला ही एक विशेषता आहे. काहीच वाटलं नाही अक्षरशः शमशान घाटमध्ये. मी फर्स्ट टाइम शमशान घाटमध्ये आले होते, याआधी मी कधीच शमशान घाटही नाही पाहिलेला आहे आणि कोणाची बॉडी सुद्धा मी अजून पाहिलेलं नाही आहे माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंतच्या.
तर एवढं पवित्र हा शमशान घाट आहे जिकडे सगळ्यांनाच यायचं आहे आणि सगळ्यांची म्हणजे फेवरेट जागा आहे अशी मला तर असं बाबा श-, मा-, महाशमशाननाथ मंदिर यांचं आहे. आणि एवढे मोठ्या प्रमाणामध्ये इकडे लाकडी गेलेली आहे. या जागेला असं शाप दिलं गेलेलं आहे भगवान शंकरद्वारा. ह्याची कथा अशी आहे की भगवान शंकर आणि आई पार्वती स्नान करायला इकडे आले होते आणि जे स्नान करताना, अ, भगवान शंकरचं कानातले आणि आईची मणी असं काहीतरी, अ, म्हणजे मणी आणि करणी, अ, कानातले कुंडल जे आहे ते हरवले गेले. त्यांनी सगळ्या देवांना कामाला लावले की आम्हाला आमचे जे कर्ण, अ, का-, कानातले आहे आणि मणी आहे ते शोधून द्या, पण ते मिळालं नाही. म्हणून त्या जागेला असं शाप दिला गेला आहे की ही जागा नेहमी जळत राहणार आहे. त्यामुळे तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस घंटे ह्या जा-, जागेवरती जाळ नेहमी चालू असतो. जाळ नेहमी चालू असतो याचा अर्थ असं की इकडे, अ, जे बॉडी आहे ते जळत असतात एवढं, अ, आणि इकडे मरणाऱ्यांना डायरेक्ट मोक्ष प्राप्ती मिळत असतो, म्हणजे त्याला सुद्धा नशीब.